हॅलो, नमस्कार. कालचा व्हिडिओ पाहिलाच असेल. तर आज काय नेमकं सुंदरीने काय घोळ घातलाय किंवा कशासाठी आजचा व्हिडिओ आहे? काय झालं, थोडंसं रिकाम टेकड्यासारखं बसले होते. सगळे कामं केली, नंतर ना मग काहीच काम नव्हतं. मग म्हणलं की चला जरा पब्लिकच्या कमेंट्सच बघाव्या. यूट्यूबला नाही, इन्स्टाला नाही, अजिबात खराब कमेंट नाही. खराब कमेंट सापडली कुठं मला? सापडली फेसबुकला. आणि जे कमेंट करतात ना ते खूप महान महान व्यक्ती असतात. कामधंदा तर काय नसतो, पण आपलं घरी बसून ना बिनकामाचे, आपलं काय काम, कसा वेळ घालवायचा, तर आपल्या अशाच कमेंट टाकायच्या. तर ती काय कमेंट होती, तर मी मध्यंतरी एक पोस्ट टाकली होती, जो की फ्रॉड झाला होता माझ्यासोबत खूप मोठा. एक मूवी मला मिळालेला आणि त्या मूवीमध्ये मी काम देखील केलं. जे आमची ज्यांच्यामुळे आमची ओळख झाली होती, तर विषय असा झाला की त्यांनी आमचे पैसे डुबवले आणि एका याच्यावरती आमचं म्हणजे सहीसुद्धा घेतली एका ॲग्रीमेंटवरती, आणि त्यांनी काय आमचे पैसे दिलेले नाही. रिशूट झालं ते, त्यावेळेसला पण आम्हाला बोलवलं नाही. तर तो असा स्कॅम आमच्यासोबत झाला होता. मग मी पुराव्यासहित त्या व्यक्तीच्या फोटोसहित तो अपलोड केला मी फोटो. आणि अपलोड केल्याच्या नंतरनं मला त्यांचे रिप्लाय आलेले आहेत की तुम्ही का बदनामी करताय. तर त्यांना माझी उत्तरं पण खूप छान आहेत आणि मी पुराव्या व्यतिरिक्त बोलणार नाही, मी पुरावा दाखवणार. तर नेमका कुठला पुरावा आहे मी दाखवेल. पण एका शहाण्याने कमेंट केली की तू काय लय शहाणे लागून गेली का रील स्टारला मूवीजमध्ये काम द्यायला. तर एवढं घाण येतं ना तोंडाला. कसं होतं माहिती आहे का, ती संस्कृती नाही आहे आपली की माझ्या आईबापांनी आम्हाला कधी तसं बोलायला शिकवलं नाही. शिव्या प्रत्येकाला येत असतात, पण जो तो आपापली लायकी दाखवत असतो. तशी मला माझी तशी लायकी नाही दाखवायची किंवा काढायची नाही आहे, कारण की माझे व्हिडिओज लहान मुलं पण बघतात. मला तेवढी अक्कल आहे की आपण काय बोललं पाहिजे ना काय नाही. तर त्या भावाला सांगणं असं, भाव म्हणण्याच्या लायकीचा पण नाही आहे, पण भाऊ बोलूनच समजूत काढते की का बरं टोचतं एवढं एखाद्या रील स्टार. रील स्टार तर मी नाहीच आहे पहिली गोष्ट. रील स्टारचा तुम्ही टॅग जरी लावला मला त्याचं काही वाईट वाटत नाही आहे, पण एक सांगते की रील स्टार असेल, मी तर यूट्यूबला काम करून मला फेम मिळाला होता आणि नंतर ना मी इंस्टाग्रामला स्टार्टअप केला होता माझा. पण रील स्टार लोकांना अजिबात मूवीमध्ये काम मिळणार नाही किंवा कमी लेखलं जातं, हे कशासाठी?
एक सिंपल अशी गोष्ट आहे की जे मूवीमध्ये काम करतात त्या लोकांनी इंस्टाग्रामचा प्लॅटफॉर्म यूज केला तर चालतो, पण इंस्टाग्रामला जे लोक काम करतात, जे तिथं जीव ताणतात, एवढं जीव ताणून मेहनत करतात, त्या लोकांनी जर मूवीमध्ये काम करायचं म्हणलं तर काय किंमत दिली जाते तुमच्याकडं? की ही रील स्टार आहे, हा रील स्टार आहे, नाही नको. कोणी सांगितलं जज करायला तुम्हाला? कोणी सांगितलं? आणि जज करणारे तुम्ही कुणीही नाहीये, कुणीच नाहीये. रीलवरती पण काम करणाऱ्यांकडं ना काही ना काही कौशल्य आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे असा की जे रील्सवरती काम करतात त्या लोकांना ना कधी आपली कला प्रदर्शित करण्याला वाव किंवा एक ठिकाण मिळालेलं नव्हतं, तर त्या लोकांना असा प्लॅटफॉर्म मिळाला की ज्याच्यावरनं ते आपली कला प्रदर्शित करतात, आपलं स्वतःचं एक मनोरंजन होतंय, मनमुक्त किंवा मनसोक्त राहायला लागले. पण लोकांचा हा आग्रह झालाय की सगळं फुकट मिळत चाललंय, खूप सहज मिळतं. तर हे कशासाठी किंवा कशावरून? सिंपलशा गोष्टी आहेत, पण कोणाला त्याच्या मागची मेहनत दिसत नाही. असं वाटतंय की झोपेतून उठून फेमस झालंय, असं नसतं. क्रिएट करावे लागतात, व्हिडिओज करावे लागतात, कंटेंट शोधावे लागतात, त्याच्या मागची मेहनत किती आहे बाबा, लिखाणकाम करावं लागतं. दुसरी गोष्ट एडिटिंग आहे. सगळ्या गोष्टी रील स्टार हा एक सिंगल व्यक्ती करतो. आणि तुम्ही म्हणायला सोपं बोलून जाता की काय जास्तीत जास्त काय आहे, हा रील स्टार आहे, तुला कोण काम देणार आहे. अरे भाई, तू माझ्या कामावर नको जाऊ. तू घरात बसून बोलायला तुला खूप सोपं आहे. तू माझ्यासारखा फक्त एखादा व्हिडिओ बनवून दाखव, मग तुला सांगते. तेवढी तर तुझ्यात ताकद पण नाही आहे, तुझी तेवढी इज्जत पण नाही आहे. इज्जत काढायची म्हणलं खूप घाण इज्जत काढेल, पण मी काढत नाही आहे, उगं जाऊ दे. त्यामुळं हा व्हिडिओ प्रेमाने सांगते. आणि जे पण लोक रील स्टार रील्स बनवतात ते त्या लोकांना जर नावं ठेवत असतील तर त्यांनी सुद्धा या व्हिडिओतून काहीतरी शिका की कुणालाही जज करू नका. जज करण्यासाठी तुम्ही जन्माला आलेले नाहीयेत या दुनियेमध्ये. आपली आपली लाईफ सेटल करायचं बघा, आपापली लाईफ सुधारायची बघा. दुसऱ्याचं आयुष्य कसं चाललंय ना ह्याच्या उचापत्या काढण्यापेक्षा ना स्वतःच्या आयुष्याकडे लक्ष द्या. जेवढं म्हणता ना, ज्यांना आवडत नाहीये ना सोशल मीडिया वगैरे, बघूच नका ना, यूज कशाला करता तुम्ही, यूजच करू नका. पण तुम्हाला सोशल मीडिया यूज पण करायचा आहे, त्यातले त्यात जे लोक काम करतात, ते चार पैसे कमवतात, त्यांनाही नावं ठेवायचे. अरे तुम्हाला माहिती काय आहे?
ह्या व्हिडिओमध्ये अपशब्द खूप इथपर्यंत येतात, इथपर्यंत, फक्त इथं आणत नाही आहे मी, कारण की आईबाप्पाची ती शिकवण आहे, कळलं का? माझ्या घरामध्ये ना कुणी शिव्या माझी म्हणजे माझे जे वडील होते, माझ्या वडिलांनी माझ्या मम्मीला कधीच शिवी नाही दिली. पण चार मित्र परिवार असतो की आपल्याला शिव्या शिकवतात, तसं मी शिकली आहे. जरी आईवडिलांनी नसले ना शिकवलं तरी शिकली आहे. पण त्या कितपत योग्य आहेत, कितपत कुठं दिल्या पाहिजे आणि याचं पण चांगलं मला नॉलेज आहे. त्याच्यामुळं सांगते की आतापर्यंत शांत होते, आतापर्यंत रीड करत नव्हते, पण आता सुट्टी नाही देणार. आणि राहिला विषय तो फ्रॉड केलेला, तर त्याचा तर भाई पोस्टर बनवून टाकणार आहे आता, खूप मोठा पोस्टर टाकणार आहे मी त्याचा, त्याच्या नावासहित, फोटोसहित अजून 2-3 व्हिडिओ बनवणार आहे. आणि मी मुद्द्यासहित बोलते की नाही किंवा प्रूफसहित बोलते की नाही हे पण कळेल तुम्हाला. त्या व्हिडिओमध्ये प्रूफसहित दाखवणार आहे त्याचे मेसेजेस वगैरे की काय मला मेसेजेस आलेले आहेत. सो बोलताना माझ्या बाबतीत तरी ना विचारपूर्वक बोला. मागच्या व्हिडिओला पण मी स्टार्ट केलता, कालच्याच व्हिडिओला बोलतानाच मी सांगितलं होतं की मी जुन्या लोकांचं नाव घेऊन बोलत नाही आहे किंवा त्यांना जजमेंट देत नाही. तरी पण एक कमेंट आली, मला फरकच पडत नाही, खरं सांगते, नाही फरक पडत आहे त्या गोष्टींनी तरी आता. कारण की माणूस म्हणतं ना, पहिल्यांदा इजा झाली, माणसाला दुःख होतं, दुसऱ्यांदा इजा झाली परत दुःख होतं थोडंसं, पण सतत इजा होत चालल्या ना की माणूस कठोर होतो. तशी मी खूप कठोर झाले, कठीण झाली आहे आणि मी माझं आयुष्य जगायला आता समर्थ आहे असं मला वाटतं. आणि मला काय वाटतं हेच इम्पॉर्टंट आहे. आणि राहिला विषय कमेंट्सचा, तर क्लिअर केलं आहे मी की रील स्टार असो किंवा यूट्यूबर असो, अदरवाईज एखादा ॲक्टर असो, तर ह्या क्लिअर गोष्टी असाव्यात की कुठलाही व्यक्ती मेहनतीशिवाय वरती येत नाही, फुकट कोणीच कोणाला देत नाही. साधं आजकाल पाणी जरी घ्यायचं म्हणलं ना तरी पण बिसलरीचं आपल्याला 20 रुपये आपल्याला द्यावे लागतात. तसं फुकट कुठंही काहीही मिळत नाही, त्याच्यामुळं फुकटचा टॅग हा कोणालाच लावू नका. आणि आज फक्त जी हे कमेंट केली होती ना, ती कमेंट मी फक्त एक्सप्लेन करून दाखवली. नेक्स्ट व्हिडिओ फोटोसहित असेल. सो व्यवस्थित राहा आणि व्यवस्थित शिस्तीमध्ये व्हिडिओ पाहायचे असेल तर बघ बाबा भावा, त्या एकासाठी सांगते ज्यांनी मला कमेंट खराब केली त्याला. नसेल बघायचं तर तुझ्या एकट्या वाचून बाकीचं पब्लिक शिव्या घालणार नाही आहे मला. त्यांना माहिती आहे की मी काय करते काय नाही किंवा कशी मेहनत घेतलेली आहे. सो तुझ्या एकट्यासाठी व्हिडिओ बनवत नाही आहे मी, नाही बघितलंस तरी चालेल. So thank you so much. आणि माझं काही चुकलं असेल तर पब्लिक तुम्ही मला कमेंटमध्ये पण सांगा की माझं काय चुकलं आहे ते. आणि आवडलं असेल तर नक्कीच लाईक करून जावा आणि एक छानशी कमेंट पण करून जावा की अशा लोकांना काय बोललं पाहिजे.